नमस्कार. रोममधील दूसरा दिवस आमचा सुरू झाला तो vatican सिटीपासून. आम्ही vatican सिटी, सिस्टीन चॅपेल व सेंट पीटर बासिलिका अशी guided skip the line tour एक महिना अगोदरच प्री बुक केली होती.
इकडे rome आहे, इकडे ही बघा.
vatican हा इटलीतीलच परंतु वेगळा आणि स्वतंत्र देश असल्यामुळे या देशामध्ये व्हिसा, पासपोर्ट आणि सिक्युरिटी चेकिंग नंतरच एंट्री दिली जाते. इटलीमधील जवळपास सर्वच बासिलिका आणि चर्चमध्ये ड्रेस कोडचे रिस्ट्रिक्शन आहे. त्यामुळे जर तुमची vatican सिटीमधील बासिलिका व्हिजिट असेल तर ड्रेस कोडची अट लक्षात नक्की ठेवा. जगातील सर्वात लहान व स्वतंत्र राज्य roman कॅथोलिक चर्चचे आध्यात्मिक आणि प्रशासकीय केंद्र म्हणून vatican सिटीला ओळखले जाते. या सिटीमध्ये पोपचे घर आहे. सेंट पीटर बासिलिका, जगातील सर्वात मोठे चर्च, मायकल अँजेलोनी चित्रित केलेले सीलिंग्ज, vatican म्युझियम यांसारख्या ऐतिहासिक कलाकृतींचा अफाट संग्रह येथे पाहावयास मिळतो. vatican या कलात्मक आणि स्थापत्यशास्त्रातील उत्कृष्ट नमुन्याला भेट दिल्यानंतर रोममधील जवळपास बरेचसे अट्रॅक्शन आम्ही चालतच कव्हर केले. vatican सिटीमधून बाहेर पडल्यानंतर आम्ही पोंटे सेंट एंजेलोवरून सेंट एंजेलो कॅसलजवळ पोहोचलो. टायबर नदीवरील हा किल्ला vatican सिटीला रोमशी कनेक्ट करतो. हा किल्ला एकेकाळी किल्ला, तुरुंग शिवाय समाधीस्थळ म्हणून कार्यरत होते. आज ते हॅड्रियनचे समाधीस्थळ तसेच एक संग्रहालय म्हणून कार्यरत आहे. या कॅसलवरील हा स्टॅच्यू म्हणजे ज्यांनी सर्वत्र रोममध्ये ज्या मूर्ती घडविल्या आहेत असा देवदूत मायकल याचा आहे. या स्टॅच्यूचा इतिहास म्हणजे 590 एडीमध्ये पोप ग्रेगरी the great यांनी एका देवदूताने तलवार म्यानातून बाहेर काढून रोममधील सर्वत्र प्लेगची साथ संपवली असा दृष्टांत झाला होता, त्याचे स्मरण म्हणून उभारला आहे. आम्ही या किल्ल्यात प्रवेश केला नाही, पण बाहेरचे फोटो काढून चालतच पोहोचलो ते रोममधील सर्वात प्रसिद्ध चौकात. पियाझा नवोना हे त्याच्या आजूबाजूच्या असलेल्या वातावरण, बारोक वास्तुकला व ऐतिहासिक बाबींसाठी प्रसिद्ध आहे. डोमेशियनच्या प्राचीन स्टेडियमच्या जागेवर बांधलेला हा चौक म्हणजेच पूर्वीच्या काळी ॲथलेटिक सामन्याचे ग्राउंड असावे असं म्हणता येईल. पियाझा त्याच्या तीन भव्य कारंजांसाठी प्रसिद्ध आहे. त्यापैकी सर्वात मोठा फोंटाना देई क्वाट्रो फियुमी हा असा कारंजा आहे की जो त्यावेळी ज्ञात असलेल्या नाईल, गंगा, डॅन्यूब आणि रिओ देला प्लाटा या चार प्रमुख नद्यांचे प्रतिनिधित्व करते. या चौकाच्या आजूबाजूला ऐतिहासिक इमारती व चर्च आहेत. या चौकातील कॅफे आणि स्ट्रीट आर्टिस्टना न्याहाळत आणि गर्दीतून रस्ता काढत आम्ही पोहोचलो पॅन्थिऑनजवळ.
रोमच्या चौकाचौकात इतिहास आहे आणि तो वास्तू, भव्य पुतळे आणि टॉवर यांच्या स्वरूपात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणचे पहिले फोटो व घरी आल्यानंतर त्याचा इतिहास असा हा आमचा दिवस गेला. तर प्राचीन अभियांत्रिकीचे चमत्कार असलेले पॅन्थिऑन हे रोममधील सर्वोत्तम असे चर्च आहे. सम्राट हेड्रियनच्या काळामध्ये प्राचीन rome देवदेवतांसाठी याची रचना केली होती. पॅन्थिऑन प्रसिद्ध असण्याचे कारण म्हणजे येथील भव्य घुमट की जो जगातील सर्वात मोठा कॉन्क्रीटचा अप्रबलित घुमट आहे की ज्याच्या मध्यभागी ओपन छिद्र आहे. या छिद्रातून सूर्यप्रकाश तर येतोच, पण पाऊसही आतमध्ये पडतो. त्यामुळे स्वर्गाशी कनेक्शन असलेले या चर्चची रचना आणि पॅन्थिऑन समोरील उंच पिलर पाहून आम्ही पोहोचलो ते trevifountain जवळ. ईस्टरची सुट्टी असल्यामुळे सर्वत्र गर्दी, त्यामुळे प्रत्येक वास्तूसमोर उभे राहून फोटोज काढणे शक्य झाले नाही. हातातील पर्स आणि मोबाईल सांभाळत काही वास्तूंचे फोटोज क्लिक केले. पॅन्थिऑनपासून इथपर्यंतचा रस्ता अरुंद गल्ल्यांचा आणि फुटपाथवर पसरलेल्या दुकानांचा. व्हिडिओज आणि फोटोजमध्ये पाहिला त्यापेक्षाही नयनरम्य असा हा फाउंटन, पण सर्वत्र माणसे. त्यामुळे या फाउंटनजवळ जाण्यासाठी 10 मिनिट कसरत करावी लागली. त्यामुळे माझ्यातील फोटोग्राफरने पटकन फॅमिलीचा फोटो काढला आणि रोममधील सर्वात मोठा व प्रसिद्ध कारंजाला टच केल्याचा टिकमार्क झालं. निकोला साल्वी यांनी 1762मध्ये ओशनस देवाचे चित्रण यात केलेले आहे. या मूर्त्यांसमोरील कुंडांमध्ये जे पाणी साचले आहे त्यामध्ये जर पैसे टाकले तर रोममध्ये परत येण्याची संधी मिळते असे ऐकले होते. त्यामुळे इतर माणसांनी टाकल्याप्रमाणे आम्हीही त्यामध्ये पैसे टाकले. हा फाउंटन 3 रस्त्यांच्या मध्ये असल्यामुळे त्यास trevifountain असे नाव दिले आहे. त्यामुळे शहरातील ते केवळ शिल्पकलेचे आश्चर्यकारक उदाहरण नाही तर रोममधील एक रोमॅन्टिक ठिकाणही आहे. आत्तापर्यंत चालून पाय खूप थकले होते, पण जवळच असलेल्या आणखी एका ठिकाणाला जावे असे म्हणत आम्ही पुढचा आणि शेवटचा स्टॉप घेतला ते म्हणजे स्पॅनिश स्टेप्सजवळ. येथेही फक्त गर्दी, परंतु त्यातही आनंद घेत म्हणजेच 135 spanishsteps चढून आम्ही मार्ग काढत पोहोचलो ते पियाझा डी स्पॅग्नाच्या ट्रिनिटा डेई मोंटी चर्चजवळ. 18व्या शतकाच्या सुरुवातीला बांधलेल्या या पायऱ्यांवरून रोमचे दृश्य दिसते. आम्ही या चर्च समोरील गॅलरीतून समोरच्या vatican सिटीचे आणि स्टेप्सवरून चढणाऱ्या गर्दीचे फोटोज काढून परतीचा मार्ग पत्करला.
खूप गर्दी असल्यामुळे पायथ्याशी असलेल्या फाउंटनजवळ जाणे अशक्य. त्यामुळे पायथ्याशी असलेला बुटीक आणि कॅफेचा भरगच्च असा एरिया पाहून आम्ही मेट्रो पकडली आणि हॉटेलला पोहोचलो. आजच्या दुसऱ्या दिवशीच्या ट्रिपमधील vatican सिटी सोडलं तर सर्व ठिकाणे फ्री आहेत. येथे कोणत्याही प्रकारच्या तिकिटाची आवश्यकता नसते आणि विशेष म्हणजे ही सर्व ठिकाणे एकमेकांपासून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आहेत. रोममधील ऐतिहासिक वास्तू व गल्ल्यांमधून फिरताना तिरामसूचा आस्वाद घेतला. इटलीतील प्रसिद्ध आईस्क्रीम खात गल्ल्यांमध्ये भटकलो आणि रोममधील तिसऱ्या दिवसाच्या स्वागतासाठी हॉटेलमध्ये झोपी गेलो. रोममधील तिसरा दिवस आम्ही roman फोरम, पॅलेंटिन हिल व कोलोझियम येथे स्पेंड केला. मी त्याचे व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेले आहेत, नक्की पहा. तसेच या व्हिडिओमध्ये सर्व ठिकाणांची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. तर आजचा रोममधील दुसरा दिवस इथे संपला. भेटूया पुन्हा इटलीतील दुसऱ्या सुंदर शहरात म्हणजेच फ्लोरेन्समध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.